धर्मवीर आनंद दिघे यांनी ठाण्यात टेंभीनाका इथे दहीहंडी उत्सव सुरू करून साहसी उत्सवाला एका उंचीवर नेऊन ठेवलं. तोच उत्साह, तीच तरुणाईची धूम, थरांचा थरार आणि गोविंदा रे गोपाळाचा जयघोष, मान्यवरांची मांदियाळी, गीत संगीतासह भगव्याचा जल्लोष यंदा मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी टेंभी नाक्यावर पाहायला मिळणार असून हा दिमाखदार सोहळा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा होईल. मुंबईचा जल्लोष आणि उत्साह ठाण्यात आणण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे यांनी टेंभी नाक्यावरची हंडी मोठ्या जल्लोषात साजरी करण्याचा चंग बांधला. दिघे साहेबांनंतर विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही परंपरा कायम ठेवत या महोत्सवाला वेगळं वलय निर्माण करून दिलं. टेंभी नाक्यावरच्या हंडीमध्ये बक्षिसांबरोबरच त्याच दिवशी जाहीर केलेली बक्षिसं रोख स्वरूपात देण्यात येऊ लागली. खास मराठमोळा साज, दिमाखदार सोहळा, आकर्षक बक्षिसं यामुळे ठाण्यातील ही परंपरा असलेली हंडी ठाण्याची मानाची हंडी म्हणून ओळखली जाते. हा दिमाखदार सोहळा साजरा करताना ठाणे मुंबईतील गोविंदा पथकांकरता प्रत्येकी रोख बक्षीस आणि आकर्षक चषक देण्यात येणार आहे. या हंडीसाठी जाहीर करण्यात आलेलं बक्षीस हे मानवी शक्ती असलेल्या थरांकरता आहे. दहीहंडी हा पारंपरिक उत्सव असला तरी तो एक साहसी खेळ आहे. या दहीहंडी महोत्सवात मुंबई ठाण्यातील गोविंदांसाठी वेगवेगळी हंडी लावण्यात येणार आहे. मुंबईतील गोविंदा पथकांसाठी, ठाण्यातील गोविंदा पथकांसाठी प्रत्येकी एक लाख एकावन्न हजार रुपयांचं पारितोषिक सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. महिला गोविंदा पथकासाठी एक लाख रुपयेचं पारितोषिक ठेवण्यात आलंय, तर सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकांसाठी बारा हजार, सहा थरांसाठी आठ हजार, पाच थरांसाठी सहा हजार, तर चार थर लावणाऱ्या गोविंदा पथकांसाठी पाच हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदांच्या सुरक्षेसाठी रॅपलिंगसाठी असणारे दोरखंड वापरण्यात येणार असल्याचं शिवसेना ठाणे जिल्हा खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं.